मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना. मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूं, लौट कर वापस आऊंगा.
ही केवळ शेरोशायरी नव्हती, तर विरोधी बाकावर बसून देवेंद्र फडणवीसांनी राजकीय विरोधकांना दिलेला थेट इशारा होता. राजकारणात संयम किती महत्वाचा असतो याचं आदर्श उदाहरण फडणवीसांशिवाय दुसरं कोणतं असू शकतं? देवेंद्रजींच्या राजकीय जीवनासोबतच व्यक्तिगत जीवनात अनेक चढउतार आले, पण देवेंद्रजींनी मागे वळून पाहिलं नाही.
राष्ट्रपति जी ने आपातकाल की घोषणा की है.
आणीबाणीच्या काळात वडील गंगाधरराव फडणवीस यांना तुरुंगात टाकण्यात आलं होतं. देवेंद्रजी फक्त पाच वर्षांचे होते, त्यामुळे या घटनेची त्यांच्या मनामध्ये चीड होती. या घटनेमुळेच देवेंद्रजींनी इंदिरा कॉन्व्हेंट शाळा सोडली आणि नजीकच्या सरस्वती शाळेत प्रवेश घेतला. देवेंद्र फडणवीस अवघ्या सतरा वर्षांचे असताना त्यांच्या वडिलांचं निधन झालं. त्यातून स्वतःला सावरून ते जिद्दीने पुढे गेले. दोन हजार चौदा साली देवेंद्रजी पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले, पण पूर्ण बहुमत नसल्यामुळे ज्यांच्या विरोधात लढले त्यांना सोबत घ्यावं लागलं. आधी शरद पवारांनी बाहेरून दिलेला पाठिंबा त्यांनी स्वीकारला आणि पुढे जाऊन uddhav thackeray ंसोबत सरकार स्थापन करून नैसर्गिक युती पुन्हा प्रस्थापित केली. दोन हजार एकोणीस साली देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात भाजपा शिवसेनेने विधानसभा निवडणूक संयुक्तपणे लढवली आणि घवघवीत यश मिळवलं. पण मुख्यमंत्रीपदाच्या लालसेपोटी उद्धव यांनी देवेंद्रजींचा विश्वासघात केला. दोन हजार एकोणीस सालीच अजित पवारांना सोबत घेत देवेंद्र फडणवीस यांनी ऐंशी तासांचं सरकार चालवलं. शरद पवारांच्या गुगलीमुळे राजीनामा देण्याची वेळ फडणवीसांवर आली. पवारांचा गेम ओळखून फडणवीस शांत राहिले. दगाबाजी करत uddhav thackeray मुख्यमंत्री बनले आणि मग मी पुन्हा येईन या देवेंद्रजींच्या घोषणेवरून टर उडवली गेली. पण ते धीरगंभीर आणि शांत होते. मी पुन्हा येईन याचा त्यांना सार्थ विश्वास होता. पुढे तो विश्वास सार्थ ठरला.
त्याच्यावर माझी खूप टिंगलटवाळी अनेकांनी केली, पण मी आलो आणि यांनाही घेऊन आलो, एकटा नाही आलो.
मुख्यमंत्रीपद गेले म्हणून ते बिथरले नाहीत. ते शांत राहिले, पण ती शांतता कमजोरी नव्हती, एक रणनीती होती. महाविकास आघाडी पाडण्याचा तो डाव होता. दोन हजार बावीसला शिवसेनेत बंड झाल्यावर कळलं की खेळ तर खूप आधीच सुरू झाला होता. देवेंद्रजींना विरोधी बाकावर बसावं लागलं तरी प्रशासनातील आपली पोहोच किती आहे हे त्यांनी कित्येक प्रसंगातून दाखवून दिलं.
अध्यक्ष महोदय, दोनशे एक खाली तात्काळ सचिन वाझेंना अटक का झाली नाही अध्यक्ष महोदय?
मनसुख हिरेन हत्या प्रकरणाच्या वेळेचा तो प्रसंग. uddhav thackeray मुख्यमंत्री म्हणून बोलायला उभे राहिले, पण विरोधी बाकावरून fadnavis बघा काय बोलले. हे बोलताच सभागृह काही काळासाठी तहकूब करण्याची नामुष्की ओढवली होती. शिवसेनेतील बंडखोरीनंतर मुख्यमंत्री होण्याची संधी बाजूला ठेवली, कारण त्यांच्याकडे संयम होता. उपमुख्यमंत्री होऊन त्यांनी जोमाने काम केलं आणि पुढे भाजपासाठी वातावरण तयार केलं. लोकसभा निवडणुकीत Maharashtra त भाजपचं संख्याबळ नऊ पर्यंत खाली घसरलं होतं. यावेळी पराभवाची जबाबदारी घेऊन राजीनामा देण्याची तयारी दाखवली, पण पक्षादेश मानत सरकारमध्येच राहून दोन हजार चोवीसचा मोठा विजय खेचून आणला.
हे काय चाललंय?